नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक BSc nursing 4 वर्षांचा कोर्स, GNM 3 वर्षांचा कोर्स, ANM 2 वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील 7.5 एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
पोलीस मित्र संघटना महाराष्ट्राच्या सक्रिय कार्यकर्त्या व वसई विरार तालुका अध्यक्ष सुरेखा कोकरे यांनी त्यांचा वाढदिवस नुकताच जीवन आनंद संस्थेच्या समर्थ आश्रमात मित्रमंडळींसह साधेपणाने साजरा केला. जीवन आनंद संस्थेचे विरार रेल्वे स्टेशनला दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी आयोजित केलेल्या स्वच्छता मोहिमेतून सुरेखा कोकरे या समर्थ आश्रमला जोडल्या गेल्या. जीवन आनंद संस्थेचे आश्रम, शेल्टर होम आणि बालकांसाठीचे डे केअर सेंटर ही जनतेच्या पाठिंब्यावर चालतात आणि म्हणून आश्रमातील बांधव आणि आपण कार्यकर्ते हे समाजाचे देणे लागतो, अशी भावना जीवन आनंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप परब यांनी वेळोवेळी प्रांजळपणे व्यक्त केली आहे. आणि याच भूमिकेतून संस्था सातत्याने ठिकठिकाणी, विशेषतः सार्वजनिक वापराच्या ठिकाणी स्वच्छता मोहिमांचे आयोजन करीत असते. अशा मोहिमांद्वारे समाजातील अनेक निस्वार्थी व्यक्ती आणि कार्यकर्ते संस्थेच्या कार्याला जोडले जातात, असा संस्थेचा नेहमीचा अनुभव राहिला आहे. आणि अशाच प्रकारे सुरेखा कोकरे या समर्थ आश्रमला जोडल्या गेल्या. समाजातील नागरिकांची सुरक्षितता आणि निराधार वंचितांच्या न्याय हक्क व सन्मानासाठी वंचितांसाठी सुरेखा यांचे हातून मोठे कार्य व्हावे, त्यांना परमेश्वराने सुदृढ आरोग्य द्यावे, अशी सदिच्छा व प्रार्थना सुरेखा कोकरे यांचे पोलीस मित्र संघटनेतील उपस्थित स्नेही मित्र, आश्रमचे कार्यकर्ते व बांधवांनी व्यक्त केली. यावेळी पोलीस मित्र संघटना महाराष्ट्राचे गीतेंद्र मिर्लेकर, पालघर जिल्हा अध्यक्ष, जयेश पाटील, पालघर तालुका अध्यक्ष, सुरेखा कोकरे, वसई विरार तालुका अध्यक्ष, सुप्रिया पिंपळे, वसई विरार तालुका प्रभारी, श्वेता गोमाने, वसई विरार तालुका प्रवक्ता, सुषमा पाटील, वसई विरार तालुका उपाध्यक्ष, शुभांगी वांचू, वसई विरार तालुका उपाध्यक्ष, राजेश गुप्ता, वसई तालुका उपाध्यक्ष, सानिका शेलार, वसई विरार तालुका सहसचिव, प्रगती परब, वसई विरार तालुका सरचिटणीस, सुचिता पडवळ, वसई विरार तालुका सरचिटणीस, आशा भगत, वसई विरार तालुका कार्याध्यक्ष, विद्या पटेल, वसई विरार तालुका सल्लागार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.